नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump yojana असेल किंवा कुसुम सोलार असेल किंवा मेढा असेल, या अंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल आणि तुम्हाला कंपनी निवडायची आहे आणि तुम्हाला ते टायमिंग मॅच होत नाही की सर कोणत्या वेळामध्ये कंपनी येते आणि जाते ते आम्हाला कळत नाही, तर शेतकरी बांधवांनो ह्या याच्यावरती माहिती आपण सांगणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघता ते सुद्धा कमेंट करून सांगा. तुम्ही कोणती कंपनी निवडली, तुम्हाला कोणती कंपनी निवडायची ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की ज्या सोलार लिस्टमध्ये कुठल्या कुठल्या कंपन्या आल्या, जुन्या आणि नव्या कुठल्या कंपन्या आल्या, त्या कंपन्यावरती आपण थोडीशी नजर टाकणार आहोत. आपण शेतकरी बांधवांनी आपल्याला काही कमेंट केल्या होत्या आणि त्या कमेंटवरती आपल्याला अशी माहिती भेटली की शेतकरी बांधवांनो जी आहे ते जी के कंपनी एक आली, प्रीमियर आली, अपेक्स आली, जे के कंपनी आली, शक्ती आली, त्यानंतर आहे जी सावित्री आली. ह्या ज्या जुन्या कंपन्या आहेत त्या सुद्धा वेंडर लिस्टमध्ये नवीन आल्या. आणि सध्या जे साईट आहे तिचं सध्या स्लो आहे, मेंटेनन्समध्ये आहे, म्हणजेच तुम्हाला काही दिवसामध्ये म्हणजे येत्या दोन एक ते दोन दिवसामध्ये नवीन कंपन्या आणि जुन्या कंपन्या अजून आड्या होताना दिसणार आहेत. आणि लवकरच तुम्ही वेंडर सिलेक्शन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन पुढच्या प्रोसेससाठी सोपं होऊन जाईल, सर्वेसाठी सोपं होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, कुठल्या जिल्ह्यात कुठल्या कंपन्या आल्या त्याचा व्हिडिओसुद्धा आपण पोस्ट केलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, काही जर तुम्हाला अडचणी असतील, काही तक्रारी असतील, काही कंप्लेंट असतील, तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये टाका, ते कमेंट आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडंसंच माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. आपण ऑलरेडी दोन तीन व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याच्यावरती कुठली कंपनी कुठल्या जिल्ह्यामध्ये आली आणि सध्या कुठल्या कंपनी ट्रेडिंगला आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या सगळीकडे जी कंपनी आहे, सगळ्यात जास्त कोटा असलेली कंपनी आहे ती म्हणजे शक्ती सोलार कंपनी आहे. आणि ही कंपनी सध्या सर्व शेतकरी बांधव निवडत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही कुठली कंपनी निवडली ती पण कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एवढंच पाहणार होतो की कुठल्या कंपन्या आल्या तर त्या कंपन्याची नावं आपण एक्सप्लेन केली गेल्या. काही दोन ते दोन दिवसामध्ये दोन तीन कंपन्या आल्या, त्या कंपन्याची नावं आपण घेतली, ती परत आपण रिपीट करूया. Shakti solar, G K company, Aplex company, Shri Savitri, Premier agro अशा काही कंपन्या होत्या, त्या कंपन्या येऊन गेल्या. तर शेतकरी बांधवांनो, एक ते दोन दिवसाला किंवा दिवसातून दोन ते चार वेळा जे वेंडर आहे ते आपण वेंडर सिलेक्शनमध्ये जाऊन सर्च करा कुठली कंपनी आली का. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.